लोक महाराष्ट्र लाईव्ह, जनतेचा रोखठोक आवाज.
सातगाव डोंगरी येथे एकलव्य ग्रुपवर शिवजयंती उत्सव समिती यांच्याकडून सार्वजनिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी उपस्थित आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि वृंदावन हॉस्पिटलचे निळकंठ पाटील यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सातगाव नगरी आदिवासी दिवस हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. आषाढातील पौर्णिमेस गुरुपौर्णिमा म्हणतात. गुरूंच्या आशीर्वादासाठी, त्यांच्या शिकवणीसाठी तसेच गुरूंच्या प्रती निष्ठा व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. भगवान वेदव्यास हे व्यक्त प्रज्ञावान ऋषीच नसून एक महान वैज्ञानिक आणि महान शास्त्रज्ञ होते. आपल्या भारतवर्षामध्ये नमोस्तुते व्यास विशाल बुद्धी असं म्हणून या दिवशी घरोघरी व्यासपूजा करतात. अशा व्यासांच्या असामान्य प्रतिभेनं शब्दांकित झालेले महाभारत एकलव्य राजा झाला. ते प्राचीन भारतातील जंगल जमातींच्या संघ निषादाचं एक तरुण राजकुमार होते. एकलव्य हा शाही यज्ञातील अग्रगण्य राजा म्हणून ओळखला जातो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.